नवरा अर्धांगवायूग्रस्त होता. याच कारणानं नवऱ्याकडून शारीरिक सुख मिळत नव्हतं. नवऱ्याच्या याच अवस्थेचा फायदा या महिलेने घेतला. तरुणाला प्रेमसंबंधात अडकवलं आणि सतत ती पुढचा विचारही न करता तरुण प्रियकराला आपल्या घरात संबंध बनवण्यासाठी आमंत्रण द्यायची. नवरा अर्धा अर्धवायुग्रस्त आहे तर त्याला उठता येत नाही आणि बसता येत नाही. कदाचित त्या बिचाऱ्याला बायकोचं हे सर्व काळं कारभार समजत असेल, पण तो काय करणार, शेवटी त्याच्यावर ही वाईट वेळ आहे. मित्रांनो, ही गोष्ट घडली आहे मुंबई येथील पटलेनगर भागातील. शीला तडसे या महिलेने तिचा प्रियकर सागर वय पंचवीस वर्ष यास हाताशी धरून आपल्याच नवरा दत्ता तडसे याची एक मार्च रोजी निर्घृण अशा प्रकारे हत्या केली आहे. आणि त्या राक्षसी महिलेने असा बनाव केला आहे की अर्धांगवायूग्रस्त होता, म्हणजे तिचा नवरा जो आहे दत्ता तो अर्धांगवायूग्रस्त होता आणि अचानक दुपारी दोनच्या सुमारास त्यांना छातीत वेदना व्हायला लागल्या आणि त्यानंतर मी त्यांना दवाखान्यात नेणारच होते, तत्पूर्वी ते हातपाय पसरवायला लागले आणि त्यांनी जीव सोडला. पण हा सर्व त्या बाईचा आणि तिच्या प्रियकराचा रचलेला एक खेळ होता. पण जेव्हा अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आली तेव्हा या घटनेची सत्यता समोर आली. मयत दत्ता यांना यांचा जो पुतण्या होता तो पुतण्या संदीप तडसे हा जेव्हा अंत्यसंस्कारासाठी तिथे आला, मयत दत्ता यांच्या गळ्यावरती संदीप याला काहीतरी खाणाखुणा जाणवल्या आणि त्यांना संशय देखील आला. मयतीला आलेल्या लोकांना याबद्दल समजवत होता, पण दत्ता यांना अर्धांगवायू असल्याने त्यांच्या प्रकृतीने बऱ्याच दिवसापासून त्यांच्या प्रकृतीमध्ये बऱ्याच दिवसापासून सुधार झालेली नव्हती. सर्वांना वाटत होतं की दत्ताची जाण्याची वेळ आली होती आणि तो गेला, पण त्याचा पुतण्या संदीप हा त्याच्या संशयावर ठाम होता. शेवटी सर्वांच्याच एकमताने ठरविलं की जर या गोष्टीत काहीतरी सत्यता व तथ्य असेल तर एकदा तपासणी करूनच घेऊ. त्यामुळे त्या सर्वांनी एक विचार करून डॉक्टरांना बोलवलं आणि तिथे डॉक्टर आल्यास ते तेव्हाच शीला या क्रूर महिलेचा भांडा फुटला. जेव्हा डॉक्टरांनी मयत दत्ता याच्या संशयास्पद मृत्यू मृत्यूबद्दल जे सांगितलं ते ऐकून सर्वांना धक्का बसला. हे स्पष्ट करण्यात आलं की हो, दत्ता याची गळा दाबून हत्या करण्यात आलेली आहे. हे ऐकून लोकांना विश्वास बसत नव्हता. सगळीकडे बोंबाबोंब झाली. मयत दत्ता यांच्या भावांनी मध्यस्थी करत प्रकरणाला शांत केलं. फक्त पोलिसांना बोलावून आरोपीशी आरोपी शीला शीला हिला अटक करण्यात आलं. जेव्हा शीला हिला हत्या का केली असा ज्या जाब जेव्हा विचारण्यात आला तर ते ऐकून लोकांना परत एकदा लोकांना मोठा धक्का बसला. कारण तिला नवऱ्याला मारून संपत्ती आपल्या नावावर करून प्रियकरासोबत पुढचं आयुष्य जगायचं होतं. पण अर्धा अर्धांगवायूग्रस्त असलेला नवरा हा आमच्या अडथळे आणत होता. त्यामुळे तिने प्रियकराला हाताशी घेऊन मयत जो आहे दत्ता याला संपवलेला कट संपवण्याचा कट रचला. शीलाचा प्रियकर असा असलेला जो सागर होता तो अविवाहित तरुण होता, ज्याचं वय अवघं चोवीस ते पंचवीस असं सांगितलं जात आहे. दरम्यान शीलाच्या प्रेमात पडून त्याने सुद्धा आयुष्य बरबाद करून घेतलं. त्यानंतर पोलिसांनी आरोपी सागरचा पत्ता शोधण्यास सुरुवात केली. तर आरोपी सागर हा एका हॉस्पिटलमध्ये निवांत बसलेला होता. त्याला हॉस्पिटलमधून खेचून अटक करण्यात आलं. तर अशा प्रकारे हा सर्व घटनाक्रम घडलेला आहे. नवऱ्याला मारून प्रियकरासोबत राहण्याची त्या बाईची इच्छा होती, परंतु ती काही पूर्ण तर झाली नाही, परंतु तिने नवऱ्याला देखील या ठिकाणी गमावलेलं आहे.